या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Jyoti Hindu आहे का मुसलमान आहे? ज्योती हिंदू आहे का मुसलमान आहे?
अटक केलेला आहे. बरोबर, अशी माहिती समोर येते की त्यांच्या रडारवर मुंबई होती.
ज्योती हिंदू आहे का मुसलमान आहे? आता
आडनावाने तर हिंदू वाटते.
हेच मला म्हणायचं की याचा अर्थ ज्या पद्धतीनं राजकारणमधल्या काळात होत होतं अशा पद्धतीनं दहशतवादाला सपोर्ट करणारी कोणी व्यक्ती असो, ती ज्योती असो नाहीतर ती एखादी शमा असो, मला असं वाटतं याच्यावर कडक कारवाई होण्याची आवश्यकता आहे. सरकारची गुप्तचर यंत्रणा झोपलेली का? एक महिला यूट्यूबर व्यवसाय करणारी पाकिस्तानी दूतावासात जाती, पाकिस्तानमध्ये जातो, इथं पाकिस्तानमध्ये तिला VIP treatment मिळते, पाकिस्तानच्या वेगवेगळ्या मंत्र्यांशी भेटते, आणि हे सरकार, केंद्राचं सरकार झोपलेलं आहे का? जर व्यक्ती अशा पद्धतीनं जात असताना आपली गुप्तचर यंत्रणा काय करते? वाटतं या ज्योती कोण आहे, मल्होत्रा आडनाव दिला, कारवाई झाली पाहिजे.